नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता बारावी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील दुसरी कविता रोज मातीत. ही कविता आज आपण पाहणार आहोत. या कवितेच्या कवयित्री आहेत कल्पना दुधाळ. यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाला. प्रसिद्ध कवयित्री सिझरकर म्हणते माती, धग असतेच आसपास हे कविता संग्रह प्रकाशित. शिझरकर म्हणते माती या पहिल्या कविता संग्रहास महाराष्ट्र साहित्य परिष परिषदेच्या कवी कुसुमाग्रज पुरस्कारासह एकूण अठ्ठावीस पुरस्कारांनी धग पुरस्कारांनी व धग असतेच आसपास या कविता संग्रहास महाराष्ट्र फाउंडेशनच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पाहूया या कवितेत कवयित्री कल्पना दुधाळ यांनी काय सांगितले आहे. रोज मातीत राब राब राबणाऱ्या शेतकरी महिलेचे मनोगत या कवितेतून व्यक्त झाले आहे. आपला स्वतःचा जीवच जणू मातीत रुजवावा इतक्या मनपूर्वकतेने शेतकरी स्त्री जेव्हा शेतात लावणीसारखी कष्टाची कामे करते तेव्हा कुठे शेतात गोंदणाच्या नक्षीसारखी हिरवाई फुलू लागते. आपल्या ओढग्रस्त संसाराला हातभार लावण्यासाठी उन्हातान्हाची पर्वा न करता शेतकरी महिला कांद्याच्या लावणीसारखी वा ऊसाच्या लागवडीसारखी अत्यंत कष्टाची कामे करत राहते. हिरवीगार दिसणारी शेती काही उगीच पिकत नाही, तर जेव्हा शेतकरी स्त्री रोज श्रम करून मर मर मरून सर्वस्व अर्पण करते तेव्हा कुठे शेतात हिरवेगार पीक डोलू लागते. साध्या सरळ शब्दातील ही गेय कविता ओळी ओळीतून पुढे जाताना अंतस्थ वेदनेमुळे काळजाला अधिकाधिक कशी भिडते भिडत जाते ते अनुभवूया. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते, काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते.
ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी पाठ्यपुस्तक नक्कीच जवळ ठेवा, कारण की त्यामुळे कविता अधिकाधिक तुम्हाला समजेल आणि या कवितेचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळेल. त्यामुळे सर्वांनी आपापले पाठ्यपुस्तक मराठीचे घ्यावे आणि ही रोज मातीत ही कविता त्याच्यात पानं उलगाड उलगडावे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया रोज मातीत. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही ग कांद नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या हाई काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. तर या ओळीत कवयित्री यांनी सांगितले आहे, जशी या ठिकाणी कवयित्रीने कांद कांदे कसे लावतात हे कस सांगितलेलं आहे. सरी कांदे लावण्यासाठी सरी किंवा वाफा तयार करावा लागतो. त्यात वाफा किंवा सरी तयार केल्याशिवाय कांद लावता येत नाहीत. त्यासाठी वाफा आणि कांद हे जसं पूरक आहेत एकमेकाला. जसं ती कवयित्री म्हणतात, सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. या ओळीत कवयित्री कल्पना दुधाळ यांनी कल्पना दुधाळ यांनी शेतकरी कष्टकरी महिलेचे वर्णन इथे केलं आहे. विद्यार्थ्यांनो, शेतकरी महिला जशी कांद लावताना शेतात राब राब राबते त्याच वर्णन या ठिकाणी केलं आहे. काळ्या आईला हिरवं गोंदते, कांद्याची हिरवी रोपं जशी जमिनीत लावते ती असं वाटतं की जणू ते हिरवं गोंदते बाई, जसं गोंदण असतं आपल्या हातावरती तसं गोंदते असं वाटतं तिला. शेतकरी कष्टकरी महिला रोज शेतात नांदते, राब राब राबते, दिवसभर शेतात कष्ट करते. याचं वर्णन या ठिकाणी कवयित्री कल्पना दुधाळ यांनी केलं आहे. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. या ठिकाणी या कवितेच्या ओळीमध्ये जशी झेंडूची फुलं सोन्यासारखी दिसतात अशी त्या ओळीचं वर्णन आहे. झेंडूची फुलं तोडण्यासाठी काही ठिकाणी खूप झेंडूची रोपे लावतात, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात झेंडूची फुलं तोडण्यासाठी शेतकरी महिलेला कष्ट करावे लागतात. तिला वाटतं जसं त्या शेतकरी महिलेला, कष्टकरी स्त्रीला असं वाटतं जसं हे झेंडूची फुलं नाही, माझा मी देह तोडते, जणू माझा जीव का प्राण आहे ते फुलं, असं तिला त्या शेतकरी स्त्रीला, महिलेला वाटतं आहे. पूर्वी आणि आतासुद्धा आपल्या ठिकाणी दिवाळी, दसरा हे जेव्हा सण येतात, उत्सव येतात, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव या प्रसंगी घरादाराला तोरण बांधतात, झेंडूच्या फुलाचे तोरण बांधतात आणि रोज मातीतच त्या स्त्रीला नांदावं लागतं. झेंडूची फुलं तोडावी लागतात, कांदे लावावी लागतात, असं सर्व काही कामे शेतकरी महिलेला, स्त्रीला त्या करावी लागतात. जसं गरिबाची ही खूप मोठी समस्या आहे की त्यांना अहोरात्र दिवसभर कष्ट करावे लागतात. कष्ट नाही केले तर अन्न मिळण्याची शाश्वती नाही राहत, त्यामुळे कष्ट हे त्यांना करावे लागतात. आपण सर्व ग्रामीण भागातले आहोत, काही शहरी भागातले असतील, पण सर्वांना परिचित आहे की शेतात किती कष्ट करावे लागतात, तेव्हा कुठं धनधान्य पिकतं.
ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, ऊस लावावा लागतो. ज्या ठिकाणी पाण्याची बारामाही व्यवस्था असते त्या ठिकाणी ते शेतकरी कष्टकरी हे ऊस हे पीक घेतात. ऊसा ऊस लावण्यासाठी बेणं दाबावं लागतं, ते कांड्या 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 करावं लागतात त्या ऊसाच्या अशा तीन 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 दोन दोन फूट कांड्या कराव्या लागतात त्या ऊसाच्या. आणि ते असं सरी पाडलेली असती, त्यात ती पायाने असं दाबावं लागतं. तिला वाटत्या शेतकरी महिलेला वाटतं जसं हे ऊसाचं बेणं नाही दाबत मी, माझं मन दाबते स्वतःचं, कितीच कष्ट करावे लागतात, असं त्या स्त्रीचं वर्णन कवयित्री यांनी केलं आहे. रोज मातीत नांदते बाई नांदते, कांड्या कांड्या आणि संसार सांधते. जसं त्या कांड्या कांड्या जशा तसा संसार तिचा सांधावा लागतो. एक जीवन जगण्यासाठी कष्ट हे करावे लागतात, तसं कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, असं या ओळीचं वर्णन आहे. उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. या ठिकाणी उन्हातानात रोज कष्ट करावे लागतात शेतात, तेव्हा कुठंतरी हिरवाई मागं उरते, हिरवगार शेत वाऱ्यावर डोलू लागतं, असं या ओळीचं वर्णन कवयित्री यांनी केलं आहे. खोल विहिरीचं पाणी शेंदावं लागतं ग्रामीण भागात. शहरी भागात व्यवस्था आहे पाण्याची, पण ग्रामीण भागात विहिरीचं पाणी शेंदावं लागतं. खूप खोल असती विहीर. विहीर तर खोल असतेच, पण पाणी खूप आतमध्ये असतं, त्यासाठी खूप जोर लावून पाणी विहिरीतून बाहेर काढावं लागतं. आणि रोज शेतात नांदल्याशिवाय, राबल्याशिवाय कष्टकरी शेतकऱ्याचं जीवन हे कसं असतं आणि काय असतं याचं वर्णन या कवितेत कवयित्री कल्पना दुधाळ यांनी केलं आहे. कवितेचा भावार्थ अर्थ अगदी सोपा आहे. आपण आपणा सर्वांना माहीत आहे शेतात र किती कष्ट करावे लागतात, काय काय कामे करावे लागतात. ऊस लावणे, कापूस सरकी लावणे, झेंडूची फुलं, गहू पीक, ज्वारी, बाजरी, सर्व प्रकारचे धनधान्य हे शेतात लावावी लागतात, पेरावी लागतात. त्याशिवाय हे हिरवंगार शेत पाहण्यास मिळत नाही, हे या कवितेत वर्णन केलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी कवितेखालील कृती प्रश्नोत्तरे सोडवायची आहेत. ही खूप महत्त्वाची कविता आहे विद्यार्थ्यांनो. ही कविता बोर्डाच्या परीक्षेला याची याच्यातील प्रश्न येतेत म्हणजे येतेतच, हे ध्यानातच ठेवा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच नवनवीन व्हिडिओकरिता आपल्या भक्तिमय श्रद्धा व निसर्गरम्य ठिकाणे आणि शैक्षणिक माहिती या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच जोडलेले राहा, हीच विनंती. तर पुढच्या तासाला आपण नंबर तीनचा पाठ आयुष्य आनंदाचा उत्सव, शिवराज गोरले यांचा हा सुंदर असा पाठ आहे, हा आपण पुढच्या तासाला पाहूया. सर्वांनी प्रश्नोत्तरे लिहा या कवितेचे. आणि बारावी बोर्ड परीक्षा ही जेवढी सोपी तुम्हाला वाटते आणि जेवढं सोपं आहे आहे असं तुम्ही समजता, हे एवढं सोपं नाही विद्यार्थ्यांनो. जास्तीत जास्त मराठी विषयात विद्यार्थ्यांना मार्क हे मिळत नाहीत. पैकीच्या पैकी मार्क हे खूपच कमी विद्यार्थ्यांना मराठी विषयात मिळतात. त्यासाठी मराठी विषयाकडे खास लक्ष देणं हे विद्यार्थी मित्रांनो गरजेचं आहे. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. त्या नमस्कार.